नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपण आलेलो आहोत चोराडीच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, स्वराज आठशे पंचावन्न पण दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय परवा फेरा टाकलेला, कशी आहे तब्येत, कशी आहे? व्यवस्थित आहे. कसं स्पीड वगैरे कसं लागले फेऱ्याला?
स्पीड चांगलं सर.
बर, बराच खडतर काळा होता. लंपीला मात केली त्यानं. जवळपास किती महिने आजारी होतं कसं काय?
दीड दोन महिने.
दीड दोन महिने मैदानातच नाही. बर, आज कोणासोबत पाहणार नाही?
शाहरुख आमदारांनी नियोजन केलंय.
बर
हे अचानकच झालं नियोजन.
बर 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 आता पूर्ण रिकव्हरी झाली शंभर टक्के. अरे वा, स्वराज आठशे पंचावन्न कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, आपशिंकरांचा चित्र्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय आज कसं नियोजन केलं काय?
नमस्कार. नियोजन आज इंद्रासोबत आहे मुळशी.
बर बर, चांगला पळतोय इंद्रापूर. बर बर, जोडी बोरमध्ये एक नंबर केलेलं त्या बैलांबरोबर. आज काय अपेक्षा राहतील आज?
आज पडली चांगली गाडी.
चांगली बैल. किती गट वगैरे काय निघाले? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पेडगाव मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे वाईकरांची आणमान शान असा नंद्या पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आबा नमस्कार, काय म्हणताय आज नंद्याला घेऊन आलात?
नमस्कार. हो,
बर, काय आहे आज कसं नियोजन केले कसं काय?
गोठवड्याचा बैल आहे लक्षात.
गोटवडीचा लक्ष आहे. बर, चांगला पळतोय लक्ष पण. आबा, एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहात, कसं आता पाहताय बैलगाडी क्षेत्र? म्हणजे पैरे वगैरे एवढा बैल पळून पण अडचणी काय काय वेळेस निर्माण होतात का?
येतात त्या अडचणी, पैसे मागतात माणसं, बाकी काय, द्या डिझेल खर्च द्या कर, बाकी काय.
हा, किती वर्षाचा अनुभव आहे साधारणतः तुम्हाला?
आम्हाला चोपन्न वर्ष झाली.
चोपन्न वर्ष झाली. आणि जसं तुम्ही नाद जोपासला तशीच पुढची पिढी तुमची नाद जोपासते, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे जवळपास नाही म्हटलं तर एवढा वर्षाचा अनुभव असून अभिमान वाटतो की की पुढची पिढी पण एक तुमचं नाव कुठेतरी पुढे चालवते शंभर.
पुढच्या पिढीपर्यंत अजून बेकार पद परिस्थिती होईल बैलगाडीवाल्यांची. आता पैसे मागायला लागले, परत म्हणतील बैल देणार असला तर बैल घाल,
हा, <laughs>
विकतच द्या, असली परिस्थिती होईल.
म्हणजे अशी पण परिस्थिती निर्माण होऊ शकते.
होय होय.
काय पर्याय काय याला?
पर्याय काय, नियत चांगली पाहिजे, मन साफ पाहिजे, बाकी काय.
हा,
आमच्या काळात लय वेगळं होतं पहिले, पूर्वी शब्दाला किंमत होती आणि पैरा हा विषय नव्हता पहिला, प्रत्येकाच्या जोड्याच पळायच्या.
शब्दाला किंमत होते.
अ, आबा, अ, पेडगावला प्रथम क्रमांक केला, अ, तेव्हापासून कसं अ, समोरून किती कॉल येतात पायऱ्याला?
भरपूर कॉल आहेत पायऱ्यासाठी.
हां, म्हणजे हां, आता हां
आधी कोणी विचारत नव्हतं. बैल पळतच होता पण मग उजेडात नव्हता ना.
बर.
ब कारण आम्ही पैसे द्यायचो नाही कोणाला पैरवाल्यांना. बिन पैशाने बैल घाला, बैल घाला.
आता समोरून फोन येतात भरपूर.
फोन येतात आता पुन्हा.
ब ब- भारी वाटते, बरं वाटते का आता?
बरं वाटतं आता, बरं वाटतं.
अ, आज अ, चोराडीच्या मैदानात आलेला आहात. एक प्रकारे म, हे मैदान म्हटलं तर स्टेडियम म्हणतात बैलगाडी क्षेत्रातलं, त्याविषयी काय सांगत म्हणजे?
चांगलं मैदान आहे.
हां
चोराड गाजलेलं मैदान आहे जुन्या लोकांचं.
हम्म.
भिवांना असायचे त्या काळापासून आमची गाडी पळते, भिवांनाच्या आधीपासून.
बर बर बर.
हो.
अ, आज अ, गट वगैरे नाही ना निघाले अजून?
ना, अजून नाही काढले, आता गट काढते.
गट नाही निघ थोड्याच वेळात निघतील. बर, पावसाचं वगैरे काय वातावरण नाही ना?
हो, थोड्या वेळाने. काय नाही, पाऊस नाही येणार.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर.
हो.
का गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज हो अण्णाशेठ गाडगे पातोड यांचा जलवा आणला.
जलवा आलाय मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. कसं काय आज कोणासोबत दिसणार आहे?
आज अं, लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीवाल्यांचा शंभू आहे ना, त्यांच्याबरोबर पायऱ्या आहे आज.
बर, पळली जोडी यापूर्वी?
नाही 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 हां, पहिल्यांदा.
प्रथमच. बर बर. जलवा कोणत्या खांदी पळतो?
जलवा डावीन पळतो.
आपण मुलाखत घेतलीस मित्रांनो मागच्या वेळेस. अं, सुंदर पळतो नंदी आज. आणि आज अं, जलवा आणि कोण पळताना दिसणार आहे?
जलवा आणि शंभू पळणार आहे शिर्डीवाल्यांचा.
जलवा आणि शिर्डीवाल्यांचं शंभू पळणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. चला, अं, गाव कोणतं तुमचं?
खेड शिवापूर खूप.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
साई.
साई आलाय मित्रांनो खेड शिवापूरचं. अं, कुणासोबत दिसणार आहे आज?
आज अं, कैची
कुठलं? अं, त्याच भागातले आहे का? बर बर बर. कोणत्या खांदी पळतो हा?
हा दोन्ही कांदे पीठ.
बर, घरच्या गाईचं आहे का विकत घेतलं?
नाही नाही, आपली
विकत घेतलं. बर, आज किती मेंबर? भरपूर आलेत मेंबर आज.
भरपूर आहेत, पाच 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 सहा जण आहेत.
बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. चिंचोडगाव.
बरं, आज कोणती बैल आणलेत कसे काय?
घरचीच गाडी आहे आमची.
नाव नंद्या आणि पलीकडचं तेजा.
तेजा.
दोन्ही घरचीच आहेत बैल?
नाही, एक आमच्या मित्राचा आहे निंबूतचा, घरचा ड्रायव्हर आमचा.
ब बर बर. ही गाडी पळताना दिसणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, करंजे पूलचा छोटा बाजी सुद्धा दाखल झाला बघा या चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, फिक्स स्पॉट असतं का काही इथंच?
हा,
कारण मी पाहतो चोराडे मैदानात आले कायम इथंच असते.
नाही, फिक्स जागा आपली.
बर बर. आज कसं कुणासोबत नियोजन?
आज ते ढवळचा पवन म्हणून आहे त्याच्यासोबत.
बर, बरेच दिवसाची गॅप नंतर काढलं मला वाटतंय.
आजारी होता बैल जरा, पण झाला आता बिनजोडी केलं त्या दिवशी.
बर बर बर.
हम्म.
काय तिथं गुलाल घेतलं?
हो, बोला.
बर बर, झालं म्हणजे कमबॅक झालं पुन्हा.
दोन बिनजोड केले. हा.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला. का गाव कोणतं तुमचं?
पुणे.
आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
सरकार.
सर्जा आलाय मित्रांनो पुणेचं. अं, कुणासोबत आज? घरचा साज पडणार आहे.
त्यांचा कुठला बैल आहे? शंकर.
शंकर आणि हा सर घरचा साथ पडणार.
शंकर आणि सर्जा पळणार आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, हिंद केसरी अर्जुन सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं नियोजन केलंय, पायरा वगैरे कसं काय?
बबेडॉन खरसुंडी.
कुठला? खरसुंडीचं. चांगला आहे, तोच पायरा आहे मला वाटते, मागं पळायला तेच तीच जोडी पळणार आहे. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. पेडगावला काय झालं, कसं काय पेडगावला?
राहिले.
राहिलेली गाडी फायनल, घरचीच गाडी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, जांभूळवाडीचा रावण पण आलाय बघा या मैदानामध्ये. नमस्कार, कसं काय, कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी
दोन्ही खांदी पळतो. जांभूळवाडी कुठं आलं प्रॉपर?
पुन्हा
पुणे, पुण्यामध्ये पुण्यामध्ये.
पुणेमधनं आलं. बरं बरं. कसं नियोजन, पायरा वगैरे कुणासोबत केलाय काय?
पायऱ्या केल्या माहित नाही.
माहीत नाही. बरं बरं, तुम्हीच केलाय ना?
हो हो.
हां तेच. चला काय दादा, पहिलाच सर्जा. गाव कुठलं? दांगोडी. बर.